साहेब, शिवसैनिकांचा अगदी जिव्हाळ्याचा दिवस असतो दसरा मेळावा, म्हणून आपण कशी उपस्थित, काय भावना आहेत, कशा शुभेच्छा द्याल?
शिवसेनेचा दसरा मेळावा हा वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांनी गेले अनेक वर्ष, शिवसेना जन्म 1966 साली झाला आणि खऱ्या अर्थानं 66 साली जन्म झाल्यानंतर त्याच वर्षी दसरा मेळावा हा शिवतीर्थावर झाला. आपल्याला सर्वांना माहिती आहे की देशामध्ये, या राज्यामध्ये असा एक हिरा जन्माला आला का त्यांनी खऱ्या अर्थानं अखंड महाराष्ट्रामध्ये आपलं नाव, जे मी बोलेन ते करेन, मी बोललेलो माझा शब्द मागे घेणार नाही, अशा विचारांचा माणूस खऱ्या अर्थानं हिंदू समाजाला मिळाला होता आणि त्यांनी हा दसरा मेळावा सुरुवात केली. तोच त्यांचा आता पुत्र उद्धवजी ठाकरे या ठिकाणी दसऱ्या निमित्त आपल्या सर्वांना मराठी माणसाला संदेश देणार आहेत की खऱ्या अर्थानं आज जे आपण बोललो या ठिकाणी, जो आज दसऱ्यानिमित्त आपण वाईट विचारांचा दहन करतो, त्याही ठिकाणी वाईट विचारांचा दहन उद्धवजी आज करणार आहेत. आणि खऱ्या अर्थानं आपल्याला सर्वांना माहीत आहे की त्यांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये 2-2.5 वर्ष जो काय मुख्यमंत्र्याचा त्यांना जो काय काळ मिळाला, त्या काळामध्ये या ठिकाणी कोरोनासारखा संसर्ग जन्म संपूर्ण जगाला सतावत होता, पण महाराष्ट्रातील प्रत्येक नागरिकाला एक कुटुंब प्रमुख या नात्याने त्यांनी स्थान देऊन जगवलं. त्या नेत्याचा आज खऱ्या अर्थानं दसऱ्यानिमित्त विचार ऐकण्यासाठी आम्ही सर्व या ठिकाणी सर्व मंडळी उरणमधून जाणार आहोत आणि त्यांचे विचार हे भविष्यामध्ये आपल्याला सर्वांना माहिती आहे की शिवतीर्थावर आजपर्यंत बाळासाहेबांनंतर आज 13 वर्ष झाली, या 13 वर्षामध्ये उद्धवजी दसरा मेळावा त्या ठिकाणी पार पाडतात. हाही दसरा मेळावा अतिशय दिमाखात आणि आनंदात त्या ठिकाणी साजरा होईल आणि त्यांचे विचार आपल्या सर्वांना ऐकायला मिळतील अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त.